तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता भरपूर दिवस झाले पहा व्हिडिओज काढा नव्हता, कारण की मोबाईलचा थोडा प्रॉब्लेम झाला होता त्याच्यामुळं. तर आता पहा आमची चालू आहे बाजरी उपणाचं काम. तर काय झालं ना, रात्रीची काढली होती ती आणि रात्रीचं कसं राहतं लय अवकाळ होती, मग काही कवत नाही रात्रीचा माल काढणं म्हणल्यावर. तर रात्रीची लाईट चालू होती त्याच्यामुळं
आमच्याकडे.
रात्रीची लाईट चालू होते त्याच्यानं मग काढून घेतली, कारण की काय ना आता भरपूर ऊन पडवा, इतकं कडक ऊन पडेल आता. तर आता वाजले पहा 10. तर आता थोडं वारं सुटलं, कारण की सकाळी सकाळी सुपन नव्हती तिला, पण मग काय झालं ना वारं सुटेल नव्हतं त्यावेळेस. तर आता एकसारखं ऊन लागू राहिलं, पण मग काय ना आता उपणून घेणे पुन्हा कसं राहतं. आता काल तर लगे एकदम शितोडे येत होते आमच्याकडे आणि वारं पण सुटलं होतं. पण कसं राहतं या दिवसात आता पावसाळ्यात जवळ येले असं आहे, तर त्याच्या आहे ना त्याला बी काय म्हणून फायदे आहे. आता कामं तर आटपतच नाही असं आहे, किती बी करा आपण. तर आता पहा आमची बाजरी उपणाचं काम चालू आहे. तर हे पहा ही बाजरी आता रात्री काढली होती आम्ही पहा. तर आता काय ना उपन्न लावली, त्याच्यामध्ये काय झालं ना थोडी म्हणजे थोडं म्हणजे असं रात्रीची काढली ना, तर आता काय मग मशीनवाले बेल नव्हते तर आम्हीच काढली होती. तर मग दोघं जणांना काढली म्हणल्यावर मग काय झालं त्याच्यामध्ये थोडीफार आता घाण आली, काय ना चाळणीमध्ये मग थोडीफार घाण येते असं राहतं. तर मग आता म्हणलं जशी निघू राहील तशी काढून घ्या, कसं पावसाचं पुन्हा जर कधी एखादं पाणी पडलं असताना मग पुन्हा जास्त खराब होऊन गेली असती ती. तर त्याच्यानं काढून घेतली पहा, तर थोडी बारीकच झाली ती. काय ना आता इतकं हे करून बी आपण गंज अवकाळ करतो त्याला आणि तोंडाशी येऊन सनी अशी अवकाळ होती ना. तर काय झालं ना ती पा तर सरमट काही आम्ही सोंगलं नाही अजून, कारण की आता काय थोडंफार वल्ल आहे ना, तर म्हणलं थोडंफार बैल खातील आणि पाणी पडल्याच्या नंतर काय होतं ना खराबच होऊन जाते ती, म्हणजे सरमट आहे ना खराब होऊन जातं. तर त्याच्यानं म्हणलं जे झालं ते वल्ल वल्ल बैल खातील आणि त्याच्यानंतर मग आपण सोंगून टाकू म्हणलं होतं. तर त्याच्यानं पा तसंच राहू दिलं, बाकीचं सरमट बाकी अजून सोंगाचं. तर आता म्हणलं आता उपणून घेऊ बाजरी. पाय त्याच्यामध्ये इतकी खाली पडेल होती ना तर जमत सुद्धा नव्हतं याला सोंगाला, ती इतकी भरपूर अवकाळ झाली ते पा. तर इतकी अवकाळ करू करू सोंगली आम्ही ती बाजरी आणि त्याच्यामध्ये इतकी भारी येल होती ती, पण मग काय झालं ना खाली पडल्यामुळं काय झालं असे त्याचे दाणे जे आहे ना ते पुरे असे बारीक होऊन गेले पाहिजे बा. तर असे बारीक होऊन गेले दाणे बी, पण भारी येल होती, लहान लहान कंच होती पण मग चांगली येल होती. पण मग काय झालं ना जास्त खाली पडून गेली ती आणि जास्त खाली पडल्यामुळं मग काय सोंगाला बी भरपूर अवकाळा झाली आणि त्याच्यामध्ये थोडे पाणी पण येत होता. तर आता पाय इतकी खाली पडली ती, तर तिकडं जास्त पडेली मध्ये मध्ये पुन्हा. पण मग आता काय ना उपरणं चालू आहे बाजरी.
चला आता चांगलं भरपूर वारं सुटलं, तर आता घेणं उपनून. आणि काय झालं ना, सकाळी सकाळी उपन नव्हती, पण सकाळी एवढं वारं सुटेल नव्हतं, तर त्याच्यानं म्हणलं चला नंतरच उपनू म्हणलं होतं. तर आता भरपूर टाईम झाला, 10 10:30 झाले, तर आता उपन्न लागलं. तर घाण काही एवढी येईल नाही त्याच्यामध्ये, भरपूर चांगली येईल ती. पण मग काय ना, आता वावरामध्ये फट्ट्या पडेल म्हणलं तर थोडीफार असं येल होतं त्याच्यामध्ये बनगर, तर त्याच्यानं म्हणलं चला उपनून घेऊ. तर खडे गिडे तर काही येतच नाही त्याच्यामध्ये, कारण की गावामध्ये येते, याच्यामध्ये काही येत नाही घाण. तर आता उपन्न लावली पा, तर एवढी उपन्न या पा, इतकी मस्त उपन्न लावली, तर अजिबात त्याच्यामध्ये अजिबात घाण ते काहीच नाही राहू राहिली, पुरं चेप राहिलं लगी. तर आता अजून बाकी उपनाची तर थोडी उपनली. आणि आता वारं सुटेल असलं मग कसं राहतं ना, जास्त अवकाळ होती, तर रात्रीची जास्त अवकाळ होती बाजरी काढायला म्हणा कोणत्या बी कामात. पण मग काय आता मजबुरी प्रत्येकाला, आता काढणंच लागते, कारण की पाऊस येत होता त्याच्यामध्ये आणि रातची गॅप आली, त्याच्यानं जास्त अवकाळा झाली. मग असं राहत असतं, जेव्हा टाईम भेटला तेव्हा काढणंच लागतं ना, असं राहतं. तर उपनेरवाले बी काही येत नव्हती, मग आम्हीच काढून घेतली होती, कारण की रात्रीची लाईट म्हणल्यावर मग हे म्हणे त्यानंच का म्हणजे जोडजाड केलं पुरण, मग काढून घेतली आता आम्ही. तर आता झाली काढणं, तर आता चाला उपन नाही तिला, थोडी राहील उपनाची म्हणा.